ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. अशा वेळेचा फायदा उठवत तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देत ती वेळेवर पूर्ण करा. उच्च अधिकारी आज तुमचे काम करण्यात मदत करतील. जर तुमच्या कार्यालयात जर काही समस्या असतील तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांना जरूर सांगा. मेष राशी रोमांस. तुमच्या जोडीदाराचा संदेश मिळाल्याने आज तुमचा आनंद गगनात मावणार नाही. जोडीदाराला भेटण्यासाठी तुम्ही बेचैन व्हाल. काही वेळ असाही काढा की ज्यात तुम्ही आयुष्यातील सर्व चिंता विसरून एकमेकांसाठी जगाल. त्यामुळे तुमच्या प्रेमाची खोली अधिक वाढेल. मेष राशी करिअर. छोट्या व्यवसायातील लोकांना आपल्या कर्मचाऱ्यांमुळे काही अडचणी येतील. इच्छा असली तरी अशा वेळी नकारात्मक निर्णय टाळा. आर्थिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना लक्षपूर्ततेत अडचणी येतील. मेष राशी फायनान्स. तुम्ही जर इंजिनियर असाल तर आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या लाभदायक असेल. नवीन व्यवसाय चालू करण्याची संधी आपल्याला मिळेल. त्यामुळे आपल्याला चांगला आर्थिक लाभ होईल व आपण आनंदित राहाल. मेष राशी हेल्थ. रोज रोज पाळणे व वजन उचलण्याचा कंटाळा आल्यामुळे आज तुम्हाला व्यायामाचे वेगवेगळे प्रकार करण्याची इच्छा जागृत होईल. मित्राबरोबर एखादा खेळ किंवा पोहायला जा. जर तुमच्या व्यायामामुळे काहीतरी आवडीचे, मजेचे किंवा सामाजिक घडत असेल तर तुम्ही जास्त व्यायाम कराल. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या व तुमच्या मित्रांच्या मधील मधुर नात्याने तुम्हाला आनंद होईल. गैरसमज दूर करण्यासाठी केले गेलेले प्रयत्न यशप्राप्ती करतील. ही वेळ तुमच्या जुन्या मधुर आठवणी आठवून त्यांचा आनंद घेण्याचा आहे. एकत्र घालवलेल्या या वेळेचा तुम्ही चांगला उपयोग केला पाहिजे. वृषभ राशी रोमांस. आज तुम्ही अशा व्यक्तीशी भेटाल की तिचा सहवास तुम्हाला आनंद देईल. त्यामुळे तुम्ही एवढे प्रभावित व्हाल की त्याबरोबर तुम्ही नाते जोडण्याचा विचार कराल. त्यातून तुमचे प्रेमाचे संबंध जुळण्याची शक्यता आहे. पुढे जाण्या अगोदर चांगला विचार करा. वृषभ राशी करिअर. आज तुमच्या लक्षात येईल की सर्व लक्ष तुमच्या क्षमतेनुसार आहेत व तुम्ही ते तुमच्या क्षमता व बुद्धीने पूर्ण कराल. कठोर मेहनतीने आज आभाळाला गवसणी घालाल. वृषभ राशी फायनान्स. तुमच्या व्यवसायाच्या नव्या संधी शोधण्यासाठी आपल्या कौशल्याचा वापर करा. आर्थिक यशासाठी काही गंभीर प्रयत्नांची गरज आहे. कठीण परीक्षण हेच व्यवसायाच्या यशाचे गमक आहे. यावेळी आपण काही भाग्यशाली संधी प्राप्त कराल. आपल्या कार्याबद्दलची आपली वचनबद्धता आपल्याला ध्येयप्राप्तीकडे घेऊन जाईल. वृषभ राशी हेल्थ. आज तुमच्या कुटुंबियांची प्रकृती जरी चांगली असली तरी वैद्यकीय चाचण्या करून घ्या. त्यांना काही त्रास जाणवत असेल किंवा आजारी पडल्याची भीती जाणवत असेल तर ती दूर होईल. त्यांना काही शारीरिक व्यायाम करण्यासाठी बाहेर घेऊन जा.
त्यामुळे तुम्हालाही त्यांच्याबरोबर वेळ घालवता येईल. त्याचे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही काही पेचप्रसंगांमध्ये अडकाल, परंतु वेळीच तुम्हाला मदत मिळेल, त्यामुळे तुम्हाला सुटका मिळेल. तुम्हाला हे जाणून आनंद होईल की तुमच्या वाईट वेळी तुमचे मित्र तुम्हाला सदैव मदतीस तयार आहेत. त्यांना मदतीसाठी धन्यवाद देण्यास विसरू नका. मिथुन राशी रोमांस. जीवनात जी व्यक्ती एकटी आहे त्यांच्यासाठी आज कोणीतरी नक्कीच भेटेल. हा जोडीदार तुमच्या जुन्या नात्यासंबंधातील किंवा ओळखीचा असू शकतो किंवा अचानक भेटीतला असू शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर खाजगी बाबी शेअर करू शकता. तुमच्या दोघांमध्ये लवकरात लवकर चांगले नाते जमेल. मिथुन राशी करिअर. तुमच्या कार्यालयातून लवकरच तुम्हाला एक चांगली बातमी मिळेल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात लक्ष लागेल. परदेशातून काही चांगली बातमी मिळेल. मिथुन राशी फायनान्स. सध्याच्या काळात केलेल्या आर्थिक गुंतवणुकीचा भविष्यात चांगला फायदा मिळेल, परंतु त्यासाठी व्यवसाय शोधकार्यावर परिणाम होईल असे काही करू नका. व्यवसायाचा भक्कम पाया रचण्यासाठी वरील गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. मिथुन राशी हेल्थ. आज तुम्ही वैद्याकडून तपासणी करण्याचा दिवस आहे, कारण दंत तपासणी वगैरे कालाच्या मागे पडले होते. सध्या घेतलेली तब्येतीची काळजी तुम्हाला भविष्यात जरूर मदत करेल. आरोग्य हीच संपत्ती. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. संभवतः तुम्ही आज तुमच्या मित्र किंवा परिवारजनांबरोबर भांडणात पडाल, तरीही सावधगिरी बाळगा. जादा गोष्टींवर गंभीरता घेऊ नका, परंतु त्याचा दुसऱ्याला याचा फायदा घेऊ देऊ नये. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या व्यतिरिक्त गोष्टींचा सुद्धा सामना करा. कर्क राशी रोमांस. तुम्ही सध्या आयुष्यातील खुसखुशीत आणि उत्साहपूर्ण क्षणांच्या शोधात आहात, कदाचित तुमच्या सध्याच्या नातेसंबंधाच्या व्यतिरिक्तच्या. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या जोडीदाराला वाईट वाटेल असे काहीही करू नका, नंतर पश्चाताप करावा लागेल. कारण अशा काही गोष्टी आज हव्या हव्याशा वाटल्या तरी त्या घातक असतात. होणाऱ्या कुठल्याही परिणामांसाठी तुम्हाला तयार राहावे लागेल. कर्क राशी करिअर. आज तुम्हाला अनेकानेक चांगल्या संधी येतील, पण त्यांचा लाभ उठवण्यासाठी चांगल्या योजना बनवा. आज भवितव्याविषयी स्वप्ने पाहू शकता. कर्क राशी फायनान्स. आर्थिक व्यवहारांमध्ये झालेले नुकसान भरून काढण्याच्या नादात मोठी गुंतवणूक करू नका, नुकसानात भर पडेल. काही आर्थिक व्यवहार तुम्ही टाळू शकणार नाहीत, पण पारंपरिक पद्धतीनेच गुंतवणूक करा. कर्क राशी हेल्थ. विनाकारण तणाव वाढू देऊ नका. आज राग न येण्यास तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. तुमच्या मनाला उधाण देण्यासाठी दम धरणे जरुरी आहे.
सतत हसमुख रहा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. योग्य मित्र तुम्हाला योग्य उत्तर देईल. आपली जीवनशैली सुधारण्यासाठी त्यांच्याशी बातचीत करा व त्यांच्याकडून सकारात्मक उत्तर घ्या. आपल्या नकारात्मकतेला लपवू नका, त्याने ती बाधा बनू शकते. काही रहस्य उलगडतील व काही गैरसमज निर्माण झाल्याने तुम्ही तणावाखाली येण्याची शक्यता आहे. सिंह राशी रोमांस. आज तुमचा जोडीदार तुम्हाला दिलासा देईल. जगातील सर्व प्रकारच्या दबावांना विसरून तुम्ही जोडीदाराबरोबर वेळ घालवाल. जोडीदाराला आज पटवून द्या की तुमच्या आयुष्यात त्याच्या इतकी खास गोष्ट इतर कोणतीही नाही. सिंह राशी करिअर. व्यवसायाशी निगडीत कोणत्याच भागीदारीचा निर्णय आज तुम्ही घेऊ शकणार नाही. आज कोणत्याही प्रपत्रात सामील होण्यापूर्वी योग्य विचार करा. सिंह राशी फायनान्स. आज गुंतवणूक करू नका. तारे बदलत आहेत. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. सिंह राशी हेल्थ. जास्त वेळ जर संगणकावर काम करणार असाल तर अधूनमधून डोळ्यांना मिटा व मानेला विश्रांती द्या, नाहीतर एकसारखी मान ठेवून ती अवघडून जाईल. थोड्या थोड्या वेळाने मनगटीचे हलके व्यायाम करा. अशामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. तसेच डोळ्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला काही नवे शिकण्याची संधी मिळेल. जीवन प्रत्येक क्षणी काही ना काही तुम्हाला शिकवते. प्रत्येक समस्या सुद्धा काहीतरी शिकवून जाते. तरीसुद्धा आपणास नवे नवे अनुभव आवडतात. कन्या राशी रोमांस. आपल्या जीवनसाथीला भावना व आपली इच्छा यांचा ताळमेळ द्या. त्यामुळे आताचे वाद कालांतराने मिटतील. कन्या राशी करिअर. आज जे प्रबोधनाच्या परीक्षेला बसणार असतील त्यांची निराशा होईल, परंतु तुमची काळजी निराधार आहे. तुम्हाला लवकरच चांगली संधी येणार आहे. कन्या राशी फायनान्स. आपल्या आर्थिक स्थितीतून सुधारण्यासाठी आर्थिक सल्लागाराची गरज पडेल. आपल्या सल्लागाराची निवड विचारपूर्वक करा. आपल्याला त्याच्या सल्ल्याने योग्य दिशा मिळेल, त्यामुळे गाडी रुळावर येईल. कन्या राशी हेल्थ. आज वैद्याकडे जाऊन चेकअप करणे गरजेचे आहे. याने समस्या लहान असताना सोडवता येतील, त्याने पुन्हा त्रास होणार नाही. दंतविषयक समस्या पण लवकरात लवकर सोडवता येतील. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या परिवारजन व मित्रांबरोबर बाहेर जाण्याची शक्यता आहे. या यात्रेने तणाव दूर होईल व तुम्ही आनंद उपभोगाल. या यात्रेची रोचक घटना तुम्ही जीवनभर सगळ्यांबरोबर सतत सांगाल. तूळ राशी रोमांस. लग्नाच्या नियोजनाबाबत विचार करणाऱ्यांना आजचा दिवस काहीसा कठीण आहे. तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबियांचा तुमच्या लग्नाला विरोध होण्याची शक्यता आहे, परंतु आज संयम बाळगा. तुम्ही या संबंधात फारच गुंतला असाल तर तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना तुमची परिस्थिती समजावून सांगा. तूळ राशी करिअर. नोकरी बदलणाऱ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. एखादा चांगला प्रस्ताव आल्यास स्वीकारायला हवा.
तूळ राशी फायनान्स. आजचा दिवस हा आपल्या कर्जासाठी अर्ज करण्याचा आहे. आज भरलेल्या अर्जाला यश मिळेल. सर्व कागदपत्रांची पूर्तता करा, कारण आजचा दिवस हा व्यवसाय वृद्धीकडे वाटचाल करण्याचा आहे. तूळ राशी हेल्थ. आज तुम्हाला टोकदार वस्तूपासून धोका आहे. किचन अथवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला हा अपघात होण्याचा संभव आहे. धारदार वस्तूपासून काळजी घ्या. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांकडून भेट मिळू शकते. ही अशी वस्तू असेल की ज्यास तुम्ही बऱ्याच दिवसांपासून विकत घेण्याची इच्छा करत होतात. ह्यासाठी तुम्ही मित्रांचे आभार व्यक्त करा व तुम्हीही त्यांना अशीच भेटवस्तू देण्याबाबत विचार करू शकता. त्याने तुमची मैत्री आणखी मजबूत होईल. आज आपण आपल्या मित्रांबरोबर खूप मजा लुटाल. आजचा दिवस खूप मौजमस्ती करण्याचा आहे. वृश्चिक राशी रोमांस. विनाकारण होणारे गैरसमज निर्माण होतील, ते मित्रांमुळे होऊ शकतील. तुम्ही मित्रांकडे दुर्लक्ष करून प्रामाणिक राहा. वृश्चिक राशी करिअर. जर तुम्ही नवीन नोकरीसाठीही अर्ज केला असल्यास आज आनंदाची बातमी मिळू शकते. जुन्या मित्रांकडून नवीन बातम्या मिळतील. सर्व गोष्टींचा पुन्हा तपास करा. वृश्चिक राशी फायनान्स. आज आपली ग्रहदशा ठीक नसल्यामुळे मोठ्या मालमत्तेचा किंवा कोणताही मोठा व्यवहार करणे सध्या टाळावे. जरी तुम्ही गृहप्रवेशाचा विचार करत असलात तरी तुर्तास स्थगित करावा. वृश्चिक राशी हेल्थ. आज तुम्ही खाण्यापिण्याच्या योग्य सवयी बाळगल्याने तुम्हाला चांगले वाटेल. व्यायाम करत राहा, वजनावर लक्ष द्या. रोज नवीन तंदुरुस्तीची प्रक्रिया शोधा, त्याने मनाला शांती मिळेल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. लहान लहान गोष्टींनी आज तुमच्या व तुमच्या घरच्यात वादविवाद होण्याची शक्यता होईल. आज तुम्हाला जर एकटे ठेवल्यासारखे वाटेल. तुम्हाला वाटेल की तुमच्या व तुमच्या घरातील लोकांच्यातील आवडीनिवडी वेगवेगळ्या असतील. तुमच्या घरातील मोठ्या लोकांना तुमची आवडनिवड जरा विचित्र विचित्र वाटेल, पण तुम्ही आज जरा धैर्य ठेवा व एक स्नेहाची गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या व तुमच्या घरातील मतभेद असून सुद्धा याशिवाय तुम्ही एकत्र राहतात. धनुराशी रोमांस. एकाकीपणाचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज मैत्रीचे नात्यात रूपांतर झालेले बघू शकाल. यात प्रेम आणि विश्वास जाणून घेणे अधिक योग्य. धनुराशी करिअर. आजचा दिवस तुमच्यासाठी भविष्याकडे सुवर्ण नजरेने पाहण्याचा आहे. तुम्हाला आनंद होईल. सर्व अडथळे दूर झाल्यासारखे वाटेल. नव्या वाटा मिळतील. फक्त चालत राहा. धनुराशी फायनान्स. आज दान करायचा विचार कराल, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल व बँक बॅलन्सवरही फार परिणाम होणार नाही. आर्थिक आवकही सहज वाढत आहे, ती जपून ठेवा. धनुराशी हेल्थ. आज तणाव व आरोग्य याकडे लक्ष द्या. आज तुम्हाला पचन किंवा डोकेदुखी संबंधी विकार असल्याचे जाणवेल. तणाव कमी किंवा कमी करण्याच्या पद्धती वापरल्यास तुम्ही या गोष्टी कमी करू शकता.
दीर्घ श्वास घेणे योग्य आहे. मकर राशी ओव्हरव्ह्यू. जीवनाप्रती तुमची दृष्टी पूर्णपणे बदलून जाईल. आज तुमचा व्यावहारिक व तर्कसंबद्ध गोष्टींकडे तुमचा कल असेल. आज एखादा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल, ज्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला लाभ होईल. लोकसुद्धा त्याने तुमची स्तुती करतील. मकर राशी रोमांस. आज तुमची एखाद्या अपरिचित माणसाशी, खास करून एखाद्या परदेशी माणसाशी भेट होण्याची शक्यता आहे. हे व्यक्ती तुम्हाला एखाद्या समारंभात भेटेल. हीच व्यक्ती तुमच्या आयुष्यातील समस्या व तुमच्या भावना समजू शकेल. तुम्हाला त्यांच्याशी बोलून आनंद मिळेल. मकर राशी करिअर. आज तुम्ही नोकरी बदलाल. जर तुमचे स्वतःचे प्रतिष्ठान असेल तर तुम्ही कार्यालय बदलण्याचा विचार कराल. या संधीचा आपल्या सुविधा वाढवण्यासाठी अवश्य उपयोग करा. मकर राशी फायनान्स. जर आपण विद्यार्थी अथवा तरुण असाल तर तुम्हाला धनप्राप्ती होईल. कोणी नातेवाईक तुम्हाला दान करतील, त्यांचे आभार माना. मकर राशी हेल्थ. आज तुम्हाला सर्दीचा त्रास संभवतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. हात स्वच्छ धुवा, भरपूर विश्रांती घ्या. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या घरी आज आनंदाचे वातावरण राहील, कारण तुम्ही ओळखता की आपले परिवारजन किंवा मित्र एकमेकांबरोबर मजा करू शकतात. विदेशातून येणाऱ्या तुमच्या नातेवाईका नातेवाईकांचे स्वागत करण्यास तुम्ही तयार राहा. कामाच्या तणावामुळे तुम्हाला मजा करणे अवघड आहे, परंतु तुम्ही त्यामध्ये योग्य संतुलन ठेवण्यासाठी प्रयत्न करा. कुंभ राशी रोमांस. विनाकारण तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात शांतपणे एकमेकांचे विचार समजून घ्या, अन्यथा वादविवाद होतील. कुंभ राशी करिअर. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगली संधी घेऊन येईल, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नव्हती. भविष्यात तुमच्याकडे आजच्यापेक्षा अधिक काम असेल. नवीन संधीबाबत सतर्क रहा. कुंभ राशी फायनान्स. जर तुम्ही पब्लिक रिलेशन क्षेत्रामध्ये असाल तर खूप व्यस्त राहाल. तुम्हाला असे कळेल की तुमच्या ओव्हरटाईममुळे आणि दुसऱ्या कारणांनी या दिवसात खूप पैसा येत आहे. या पैशाची योग्य जागी गुंतवणूक करा. कुंभ राशी हेल्थ. नकारात्मक स्वभाव आज तुम्हाला त्रास देऊ शकतो. लक्षात घ्या, ज्या लोकांचा नकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांना जास्तीत जास्त आरोग्याच्या समस्या येतात. ज्या गोष्टीने राग, उतावीळपणा येत असेल अशा गोष्टी टाळा. सकारात्मक राहिल्यास तणाव व उतावीळपणा टाळला जाईल व जीवन आनंदी व छान जाईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही पूर्ण विचार करून गडबड न करता निर्णय घ्या, नाहीतर पुन्हा त्रास होण्याचा संभव आहे. गडबड करून आपला मार्ग निवडू नका, कारण तुम्हाला वाटेल की तुम्ही चुकीचा निर्णय घेतला आहे. विचार करून घेतलेला निर्णय तुम्हाला शेवटी आनंदच देईल. मीन राशी रोमांस. आज तुम्ही कदाचित थोडे नाराज व्हाल आणि तुम्हाला भावनिक त्रासाचा सामना करावा लागेल.
कारण आज तुमच्या प्रणय आयुष्यात तुमच्या जोडीदाराबरोबर ताटातूट होण्याची चिन्हे आहेत. असे होईल याचा तुम्हाला कदाचित अंदाजही आला नसेल, पण फार पूर्वीपासून याची पार्श्वभूमी तयार होत असेल. असे झाले तरी तुम्ही स्वतःला फार त्रास करून घेऊ नका. लवकरच यातून तुम्ही बाहेर याल आणि तुम्हाला तुमचे प्रेम परत मिळेल. मीन राशी करिअर. आज तुम्ही एका वेगळ्या उंचीवर स्वतःला बघाल. त्यासाठी तुम्ही कठोर मेहनत घेतलेली आहे. स्वतःलाच त्याबद्दल शाबासकी द्या व या यशाचा आनंद साजरा करा. मीन राशी फायनान्स. आर्थिक परिस्थिती सुधारेल. छोटासा आर्थिक लाभ होईल. हे तुमच्या परिश्रमाचे फळ असेल. या यशाचा फायदा घ्या. मीन राशी हेल्थ. जर तुम्ही अट्टल पोहणारे नसाल तर खोल पाण्याजवळ जाऊ नका, कारण आज अपघात होण्याची शक्यता आहे. यामुळे काळजी घेतली पाहिजे. आज शक्य झाल्यास पोहायलाच न जाणे योग्य, कारण तुम्ही वाईट अवस्थेत अडकण्याची शक्यता जास्त आहे. त्या दृष्टीने काळजी घेणे आवश्यक आहे.